मंडळी नमस्कार. मंडळी, जग सध्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावरती उभं आहे. काल अमेरिकेने जाहीर केलं की त्यांनी इराणवरती 3 बॉम्ब टाकलेले आहेत आणि त्यांच्या अण्वस्त्र स्थळावरती, म्हणजे जिथे अणुसंशोधन त्यांचं सुरू आहे किंवा ते अण्वस्त्र बनवण्याचं जे काम करतात त्या ठिकाणी हे ते बॉम्ब टाकलेले आहेत. याचा अर्थ अमेरिका आता या युद्धामध्ये सहभागी झालेला आहे. एका बाजूला रशिया युक्रेनचा संघर्ष सुरू आहे, दुसऱ्या बाजूला भारत पाकिस्तानचा संघर्ष अद्याप थंड झालेला नाही आणि तो होण्याची शक्यता पण नाही. तिसऱ्या बाजूला इस्रायलनी इराणवरती हल्ले केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता अमेरिका सहभागी झालेली आहे. या सगळ्याचा परिणाम भारताच्या वरती काय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण जर अर्थव्यवस्थेचा विचार केला भारताच्या, तर हे पाहायला पाहिजे आपल्याला की आपल्याला कच्च्या तेलाची जी आयात आहे ती जगभरातून विविध देशांमधून साधारणपणे 50 लाख बॅरल प्रतिदिन होत असते. अर्थात त्याच्यामध्ये रशियाचा वाटा फार मोठा आहे, परंतु आपण इराककडून, सौदी अरेबियाकडून, संयुक्त अरब अमिरातकडून आणि कुवेतकडून देखील तेल आयात करतो. उरलेलं जे आहे ते अमेरिका, कोलंबिया, नायजेरिया यांच्याकडून पण करतो. पण ही सगळी जी वाहतूक आहे, ही जी मध्य पूर्व देशांमध्ये जी वाहतूक होते, ही वाहतूक जी होते ही होर्मुझच्या खाडीतून होते आणि इराणनी ही होर्मुझची खाडी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते निर्णय कितपत लागू करतील, लागू करणार की नाहीत, किंवा त्यांची शक्यता कितपत आहे, त्यांची ताकद कितपत आहे, हे अद्याप स्पष्ट व्हायचं आहे. मात्र जर ही खाडी बंद करण्याचा निर्णय घेतला तर आपल्याला तेल जे आहे ते फार लांबून आणावं लागेल, त्याची कॉस्ट वाढेल, किंमत वाढेल आणि त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे. आपल्या ठिकाणी महागाई वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जग जसजसं तिसऱ्या महायुद्धाकडे जातं आहे तसतसं त्याचा विपरीत परिणाम आपला अर्थव्यवस्थेवरती काय होतो हे पाहणं देखील गरजेचं आहे. आपण जगातील चौथी अर्थव्यवस्था, म्हणजे चौथी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या प्रयत्नात आहोत. त्याचा या सगळ्या गोष्टीला, या सगळ्या युद्धाची किंवा तिसऱ्या महायुद्धाची होऊ घातलेल्या तिसऱ्या महायुद्धाची झळ बसते की काय हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. भारताने या संदर्भामध्ये कोणती तरी ठोस भूमिका घ्यायला हवी असं इराणचं पण म्हणणं आहे, इस्रायलचं पण म्हणणं आहे, परंतु भारतानं अद्याप ती भूमिका घेतलेली नाही. तेव्हा ही भूमिका भारत कधी घेतो हे पाहणं गरजेचं आहे आणि त्याचा या सगळ्या युद्धांचा किंवा या सगळ्या संघर्षाचा परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवरती नेमका काय होतो हे पाहणं देखील गरजेचं आहे.